हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि समाधानाचा जाऊ देत, हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
दर महिन्याला येणाऱ्या संकष्टी चतुर्थीचं व्रत केल्यामुळे काय घडतं, चंद्रदर्शनाचं काय महत्त्व आहे, संकष्टी चतुर्थीचं व्रत करणं थांबवायचं असेल तर अशा वेळेस काय करावं, कोणत्या चुका टाळाव्यात आणि पूजा विधी याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, संकष्टी चतुर्थीचा उपवास आपल्या हिंदू धर्मात खूप खास आणि महत्त्वाचा मानला जातो. हे व्रत भगवान गणेशांना समर्पित आहे. या दिवशी भगवान गणेशांची पूजा केली जाते आणि योग्य विधीसह उपवास केला जातो. तर या दिवशी गणपतींची पूजा आणि उपवास केल्यामुळे घरामध्ये सुख, शांती आणि समृद्धी नांदत असते. आपल्या हिंदू धर्मामध्ये चतुर्थीला विशेष महत्त्व दिलं जातं. चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पांची पूजा केलीच पाहिजे. चतुर्थीचा दिवस हा गणपती बाप्पांना समर्पित आहे. प्रत्येक महिन्यामध्ये चतुर्थी ही कृष्ण पक्षाच्या चतुर्थीला साजरी केली जाते. प्रत्येक महिन्याला येणाऱ्या चतुर्थीला विविध नावानं ओळखलं जातं. संकष्टी चतुर्थीचा उपवास भगवान शिव यांचे धाकटे पुत्र भगवान श्री गणेशांना समर्पित आहे. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी भगवान गणेशांची पूजा आणि उपवास हा पूर्ण विधींनी केला जातो. चतुर्थीचा उपवास केल्यामुळे तुमच्या जीवनातील सर्व समस्या या दूर होतात. कोणत्याही शुभकार्याच्या पूर्वी नेहमी गणपती बाप्पांचं नाव घेतलं जातं. याचं मुख्य कारण म्हणजे गणपती बाप्पांना विघ्नहर्ता असं म्हटलं जातं. गणपतीच्या आशीर्वादामुळे तुमच्या जीवनातील सर्व समस्या दूर होतात आणि महत्त्वाच्या कामांमध्ये प्रगती होत असते. मान्यतेनुसार गणपतीला ज्ञानाचे देवता मानलं जातं. त्यांची नियमित पूजा केल्यामुळे मुलांच्या अभ्यासामध्ये लक्ष लागतं. त्याचबरोबर तुमच्या आयुष्यातील सर्व महत्त्वाची कामं पूर्ण होतात आणि मान्यतेनुसार संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपतीची पूजा आणि उपवास केल्यामुळे सर्व इच्छा या पूर्ण होतात. आयुष्यात आनंद येतो, सर्व दुःख दूर होतात आणि या दिवशी महिला उपवास करतात आणि त्यांच्या मुलांच्या आरोग्यासाठी, दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करतात. तसेच या दिवशी उपवास आणि पूजा केल्यामुळे घरात धन आणि अन्नाची कमतरता राहत नाही. तर या दिवशी चंद्राला अर्घ्य अर्पण केल्यामुळे कुंडलीत त्याचे स्थान अधिक मजबूत होतं. चंद्रदर्शनानंतरच चतुर्थीचं जे व्रत आहे तर ते पूर्ण होतं आणि म्हणूनच चंद्रोदयाची वेळ पाहूनच आपल्याला गणेशाची पूजा करायची असते. त्यानंतर चंद्राला अर्घ्य अर्पण करून तुमचं हे व्रत पूर्ण होतं.
पण चंद्राला अर्घ्य हे का दिलं जातं हे आता आपण जाणून घेऊयात. तर एकदा गणपती बाप्पा हे उंदरावर बसून घाईघाईने जात असताना घसरले आणि तेव्हा त्यांना बघून चंद्र उपहासाने हसला. तर ते पाहून गणपतींना चंद्राचा फार राग आला आणि त्यानंतर गणपतीने चंद्राला शाप दिला की आजपासून तुझे तोंड कोणी पाहणार नाही आणि जो कोणी पाहेल त्यावर खोटा आळ येईल. शेवटी चंद्राने मोठे तप करून गणपती बाप्पांना प्रसन्न करून घेतले. चंद्राच्या या तपामुळे सर्व देवांनी प्रार्थना केल्यामुळे गणपतींनी चंद्राला शापातनं मुक्त केलं. पण वर्षातनं एक दिवस भाद्रपद शुक्ल पद आणि चतुर्थीच्या दिवशी म्हणजेच गणेश चतुर्थीच्या दिवशी तुझं तोंड कोणीही पाहणार नाही आणि जो कोणी पाहिल त्यावर खोटा आळ येईल असं सांगितलं. त्यावर चंद्राने प्रार्थना केली की जर कोणी चुकून गणेश चतुर्थीच्या दिवशी माझं तोंड पाहिलं तर खोटा आळ येऊ नये म्हणून त्याने काय करावे. तेव्हा गणपतीने सांगितले की त्याने संकष्टी चतुर्थीचं व्रत करावं म्हणजे खोट्या आळातनं त्याची मुक्तता होईल आणि संकष्टी चतुर्थीच्या दिवशी संध्याकाळी चंद्रदर्शन घेऊनच मगच संकष्टी चतुर्थीचा उपवास सोडावा आणि हे व्रत पूर्ण करावं. त्याचबरोबर अजून एका मान्यतेनुसार पूर्वी भाद्रपदात गणेश चतुर्थीच्या दिवशी सायंकाळी गोपाळासह रानातून घरी येत असताना वाटेत उमटलेल्या गायीच्या खुरांच्या ठशामध्ये पावसाचं पाणी साचलं होतं. त्या पाण्यात कृष्णाने चंद्र पाहिला होता आणि श्री गणेशाने चंद्रास दिलेला श्रीकृष्णाच अशा प्रकारे भोवला. तो आळ कृष्णाने संकष्टी चतुर्थीचं व्रत केल्यामुळे गेला अशी कथा आहे. तर या कथेनुसार फार पूर्वी यादव कुळामध्ये सत्राजित नावाचा एक राजा होऊन गेला. त्याने 100 वर्ष सूर्याची उपासना करून सूर्यास प्रसन्न करून घेतले. प्रसन्न होऊन सूर्याने त्याला एक दिव्य स्वमस्तक मणी दिला आणि हा मणी तेजाने प्रतिसूर्यच होता. तर या मण्यामुळे राजास दररोज सोने प्राप्त होई आणि त्यामुळे सत्राजित राजा दररोज सहस्त्र भोजन घालायचा. त्याच्याकडील असलेल्या मण्याविषयी श्रीकृष्णांना समजल्यावर श्रीकृष्णाने सत्राजित राजाकडे या मण्याची मागणी केली, पण त्याने तो मणी देण्यास नकार दिला. पुढे एक दिवस सत्राजितचा बंधू प्रजेन हा स्वमस्तक मणी गळ्यात घालून अरण्यात शिकारीसाठी गेला असता एका सिंहाने त्याच्यावर हल्ला करून प्रसेनाला ठार मारले आणि तो दिव्य मणी पळवला. पुढे त्या सिंहाला जांबुवत नावाच्या राजाने ठार मारून तो मणी आपल्या कन्येच्या गळ्यात बांधला. इकडे प्रसेन व स्वमस्तक मणी घेऊन नाहीसा झालेला पाहून सत्रजित राजाने कृष्णावरती कारस्थान करण्याचा आरोप केला. ही गोष्ट जेव्हा कृष्णास कळाली, आपल्यावरील चोरीचा आर दूर करण्यासाठी म्हणून कृष्ण प्रसेनाच्या शोधार्थ निघाला. प्रसेनाला शोधत असताना कृष्ण अरण्यात येऊन पोहोचला आणि पाहतो तर काय, एके ठिकाणी प्रसेन मरून पडलेला होता. जवळ सिंहाच्या पाऊलखुणा उमटल्या होता आणि त्याचा मार्ग काढीत कृष्ण जांबुवंतांच्या गुहेपाशी येऊन पोहोचला आणि हा मणी शोधू लागला. अचानक परपुरुष आपल्या गुहेत शिरलेला पाहून जांबुवंतांच्या कन्येने ओरडायला सुरुवात केली. तिचे ओरडणे ऐकून जांबुवंत तेथे आला आणि त्याने कृष्णावर हल्ला केला. त्या दोघांचे युद्ध 21 दिवस चालले होते आणि त्यामुळे द्वारकेत घबराहट झाली.
गोकुळात नंद यशोदेला त्या युद्धाची वार्ता कळाली तेव्हा ते कृष्णाच्या काळजीने व्याकुळ झाले आणि त्यांनी संकटहर्त्या श्री गणेशांच्या संकष्टी चतुर्थीचं व्रत निष्ठापूर्वक केले आणि श्री गणेशांच्या कृपाप्रसादाने श्री कृष्णास विजय प्राप्ती झाली आणि जांबुवंताने मणी दिला आणि आपली कन्या जांबुवंती श्री कृष्णास दिली. गोकुळात द्वारकेत सगळीकडे आनंदी आनंद झाला. श्रीकृष्णाने स्वमस्तक मणी हा सत्राजिताला परत दिला आणि सत्राजिताने श्रीकृष्णाची क्षमा मागून आपली कन्या सत्यभामा श्रीकृष्णास दिली. आणि म्हणूनच दर महिन्याला कृष्ण चतुर्थी, संकष्टी चतुर्थीचं व्रत करावं. तर या व्रतामुळे संकटहर्त्या श्री गणेशाची कृपा आपल्याला लाभते आणि भक्तांची सर्व संकटेही दूर होतात आणि त्यांच्या सर्व इच्छा, आकांक्षा, मनोकामना या पूर्ण होतात. प्रत्येक संकष्टी चतुर्थीच्या दिवशी मनोभावे हे व्रत करावे. व्रताच्या दिवशी पहाटे सकाळी लवकर उठल्यानंतर देवपूजा करावी, श्री गणेशाच्या मूर्तीवर अभिषेक करावा, अथर्व शिष्याचं पठण करावं, गणपतीची पंचोपचारे पूजन करावं आणि ज्यामध्ये गंध अक्षदा अर्पण कराव्यात. लाल रंगाचा जास्वंदाचा फूल, 21 दुर्वांची जोडी अर्पण करावी. त्याचबरोबर शमीपत्र असतील तर ते सुद्धा अर्पण करावं आणि गुळ खोबऱ्याचा नैवेद्य बाप्पांना अर्पण करावा. त्याचबरोबर मोदकाचा नैवेद्य अर्पण करावा, धूपदीप ओवाळून आरती करावी आणि गणेशाच्या स्तोत्राचं पठण करावं किंवा ओम गणगणपते नमः या मंत्राचा दिवसभर जप करावा. दिवसभर काहीही खाऊ नये आणि हा जो उपवास आहे तर तो फळ आणि दूध घेऊन करावा. शक्य नसेल आणि प्रकृतीला झेपत नसेल तर तुम्ही उपवासाचे पदार्थ खाऊ शकता. संध्याकाळी परत चंद्रदर्शन झाल्यानंतर चंद्राला अर्घ्य द्यावं, गणपती बाप्पांचं पूजन करावं आणि त्यानंतर तुम्हाला तुमचा उपवास सोडायचा आहे. चतुर्थीचं व्रत जर तुम्ही महिन्याला येणाऱ्या प्रत्येक संकष्टीला करत असाल तर हे व्रत तुम्हाला मनोभावे करायचं आहे. पण जर तुम्ही संकल्पित संकष्टी चतुर्थीचं व्रत करत असाल, म्हणजेच बरेच जण पहा इच्छापूर्तीसाठी 11 किंवा 21 या संख्येमध्ये संकष्टी चतुर्थीचं व्रत करतात, तर जेव्हा तुमचा या व्रताचा संकल्प पूर्ण होईल, 11 किंवा 21 या संख्येमध्ये संकष्टी चतुर्थीचं व्रत पूर्ण होईल त्यावेळेस या व्रताचं तुम्हाला उद्यापन करावं लागतं आणि त्यानंतरच या व्रताची सांगता जी आहे तर ती पूर्ण होते आणि मग तुम्हाला या व्रताची संपूर्ण फलश्रुती सुद्धा मिळते. व्रताच्या दिवशी व्रत करणाऱ्यांनी शक्यतो मौन बाळगावं, फार काही बडबड करू नये, घरामध्ये भांडण वादविवाद टाळावेत आणि दिवसभर फलाहार घ्यावा. संध्याकाळी चंद्रोदयाच्या दर्शनानंतरच संकष्टी चतुर्थीचं व्रत म्हणजेच उपवास सोडावा. उपवास सोडताना सात्विक आहार घ्यावा. आपल्या कुटुंबाच्या प्रगतीसाठी, कुटुंबाच्या कल्याणासाठी दर महिन्याला येणाऱ्या संकष्टी चतुर्थीचं व्रत कुटुंबातील एका तरी सदस्यांनी आवर्जून करावं. आणि संकष्टी चतुर्थीचं व्रत केल्यानं काय घडतं याबद्दलची माहिती मी शेअर केलेली आहे. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा आणि शेअर करा तुमच्या मित्रपरिवारासोबत. आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.